शेतातून 22 टन डाळिंब चोरीला गेलेत. नेकनूर पोलिसांकडून तक्रार घेण्यास टाळाटाळ केली जाते. नुकसानग्रस्त शेतकऱ्याने हा आरोप केला आहे. Beed तालुक्यातल्या चौसाळा येथील शेतकरी सयाजी शिंदे यांच्या धुळे सोलापूर महामार्गालगतच्या डाळिंब बागेतून तब्बल 22 ते 23 टन डाळिंब रात्रीतून चोरीला गेली आहेत.
माझा 22 ते 23 टन माल चोरीला गेला आहे. मी त्यासाठी चौसाळा पोलीस चौकीला फिर्याद्यांसाठी गेलो. नेकनूरला गेले असता गोसावी साहेबांनी मला सांगितलं, मी नॉमिनल तक्रार घेतो, 2-4 लाख रुपयाच्या पुढे मी तक्रार घेऊ शकत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा म्हणले. आता आम्ही असं ठरवलंय, आणखीन 2 देशांची वाट पाहायची नसता आम्ही कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसणार आहेत, हे आंदोलन सगळे शेतकरी भागातली, आणि गृहमंत्र्याला निवेदन देणार आहेत.
याबद्दल आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमीर हुसेन आपल्या सोबत आहेत. अमीर, काय घटना आहे नेमकी ती आपण बघितली, पण पोलिसांकडून कारवाई करण्यास टाळाटाळ का केली जाते?
नक्कीच सौरभ, जर आपण बघितले तर अनेक वेळेस जे असतात शेतातली चोरी होती, ते मोटरीची होती किंवा इतर साहित्य किंवा इतर साहित्य होत असते, त्याची कंप्लेंट नोंदवली जाते. चक्क आहे तर हायवेवरचं जे शेत आहे तिकडे डाळिंब चोरीला गेले. ते शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की 22 ते 23 टन डाळिंब चोरीला गेले आहे. 8 ते 10 दिवसात हे डाळिंब चोरीला गेलेलं आहे. नेकनूर पोलीस स्टेशन जेव्हा हे तक्रार करायला गेले, नेकनूर पोलिसांनी त्यांना सांगितलं की हे डाळिंब शक्यच नाही एवढे चोरी होणं, 8 ते 10 टन चोरी होऊ शकतो असं नेकनूर पोलिसांचं म्हणणं होतं. असं आहे की चोरी झालेली आहे, पोलिसांचं काम होतं की त्या शेतकऱ्यांना मदत करावी, त्यांच्याकडून चोरी झालेलं आहे त्यांची माहिती घ्यावी आणि त्याचा तपास सुरू करावा. उलट पोलिसच त्यांना सांगू राहिले की डाळिंब एवढे एका रात्री चोरी होऊ शकत नाही, 8 ते 10 टन डाळिंब असते तर आम्ही त्याचा गुन्हा नोंद करून घेऊ. सौरभ.
ठीक आहे, धन्यवाद अमीर या माहितीबद्दल. शेतातून 22 टन डाळिंब चोरीला गेल्यात, पोलीस मात्र तक्रार घेण्यास आणि तपास करण्यात टाळाटाळ करताय असा आरोप संबंधित शेतकऱ्याने केला आहे. रात्रीतून शेतातून 22 टन डाळिंब चोरण्यात आली आहेत.